प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर बऱ्याच जणींना काय होतं की हाताचे जर केस रिमूव्ह करायचे असले किंवा पायाचे केस रिमूव्ह करायचे असले तर तुम्ही वॅक्स करता. वॅक्स केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं इरिटेशन होतं, बर्निंग होतं, बॉइल्स येतात, फोडं वगैरे येतात. तर अशा बऱ्याचशा समस्यांमधून मीही गेलेली आहे. आणि वॅक्स तर प्रत्येकाला करावंच वाटतं आजकाल तर, म्हणजे त्याच्याशिवाय म्हणजे वॅक्सशिवाय की कोणी किती काही जरी असेल तरी वॅक्स तर प्रत्येक जण कंपल्सरी करतातच लग्नामध्ये वगैरे. तर अशा काही समस्या होऊ नयेत म्हणून मी तुमच्यासाठी एक छान असं वॅक्स करण्याची एक पद्धत मी सांगणार आहे आणि खूप इझी आहे. थोडंसं महाग आहे ते प्रोडक्ट मागवायला, पण काय नाही, जर तुम्ही महिन्याला किंवा 15 दिवसाला वॅक्स करत असाल तर जर 15-15 दिवसाला तुमचे 400 रुपये, 500 रुपये, 300 रुपये जरी कुठं कुठं 300 रुपये जरी आहेत वॅक्सला, तर तेवढे पैसे तुमचे वेस्ट जातात. तर त्याच्यापेक्षा एकदम असे 2000 रुपयाचं जर तुम्ही मागवलं तर हे तुम्हाला म्हणजे अगदी फिलिप्स कंपनीचं आहे आणि खूप दिवस हे जातं. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, तेही चॅनल बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला मी तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवते आणि यूज कसं करायचं हेही दाखवते. तर सुरुवातीला तर हे लाईटवरचं आहे, तर शॉक वगैरे बसण्याचे काहीच हे नाही आहेत. गेली 2 वर्ष झालं मी याला यूज करते, एक दीड वर्ष, सॉरी 1.5 वर्ष झालं मी याला यूज करते. मला तर काही फोडे पिंपल्स वगैरे याच्याने काही झालेलं नाहीये, कारण माझी स्किन आहे ना खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे. वॅक्स जर केलं, मी केलं पण होतं 2 वेळेस, पूर्ण असे मोठे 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 बॉईल्स आले होते मला वॅक्समुळे आणि त्याच्यावरती पस फॉर्मेशन देखील झालं होतं. मला स्किन स्पेशलिस्टकडे ट्रीटमेंट देखील 3-4 महिने घ्यावे लागले होते. इतकं म्हणजे बेकार हाल झाले होते त्या वॅक्सने. पार्लरवाल्याने करणाऱ्यांनी व्यवस्थित केलं होतं पण मला ते सूट नाही झालेलं, त्याच्यामुळे ते खूप मला तोट्यात पडलं. मग त्याच्यानंतर मी काय करू म्हणून मग सहज यूट्यूबला सर्च केलं तर फिलिप्स Epilator मला दिसलं आणि मी ते मागवलं. चला त्याची पूर्ण माहिती बघून तुम्हाला मी वॅक्स करूनही दाखवणार आहे. आहे Epilator खूप छान आहे. 2 आठवडे तरी हे वॅक्स नाही केलं तरी सुद्धा चालतंय. ह्याचे इन्स्ट्रक्शन्स वगैरे आहे त्याच्यामध्ये, कसं यूज करायचं काय, बरंच काय काय यांनी दिलेलं आहे क्लीन करण्यासाठी.
म्हणजे काही साईड इफेक्ट तर अजिबात नाहीत झालेले मला. चला मी तुम्हाला हे लावून दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही, हे मी जोडलेलं आहे, इथलं थोडंसं काढलेलं देखील आहे. ट्राय करून बघा म्हटलं, खूप दिवसातून करते मी पण. तर हे असं जोडायचं आहे, याला वरती लाईटला जोडलेलं आहे. आणि ह्याचं बटन जे आहे ते इथं एकदम हे फास्ट झालं, हे मीडियम, सॉरी, तर हे मीडियम आहे आणि हे फास्ट आहे. तर बिगनर्स जे आहेत त्यांनी फक्त सुरुवातीपासून हे करायचं. थोडंसं पेन होतं बरं का, नाही असं म्हणता येणार नाही, थोडंसं पेन होतं 100%. हात घट्ट पकडायचा, होत नाही, डायरेक्ट अप्लाय करते. हे बघू शकता, आपला व्हिडिओ कॅमेरा एवढंच क्वालिटी व्यवस्थित नाही आहे, नाहीतर दिसते का तरी बघा. हे बऱ्यापैकी रिमूव्ह झालेले आहेत हेअर्स, इथले नाहीत काढायचेत अजून मला इथले, पण इथं क्लीन झालेलं आहे. हे बघू शकता, लांबून तरी दिसत असेल. व्यवस्थित करून घ्यायचं आहे, side by side, side by side असं. आणि हे खूप पैसे वाचवतं आपलं वॅक्सचे. थोडंसं पेन होतं, थोडंसं हलकं हलकं बरं का, जास्त सहन न होण्यासारखं नसतं. एकदा फिरवत फिरवत आलं की नाही मग काय नाही होत त्याच्याने. तर हे बघू शकता, इथलं क्लीन झालेलं आहे, केस दिसतच असेल हे इथला पार्ट वगैरे. तर बघू शकता वॅक्स करून झालेलं आहे. इथं बोटांवरचे देखील काढलेले आहेत केस आणि हे हातावरचं देखील काढलेलं आहे. मग असे केस खूप दिसत होते, आता कमी दिसत आहेत, ओळखू आलंच असेल. तर याच्यावरती मी हे बायोटिकचं ॲडव्हान्स आयुर्वेदिक आहे हे. पोर्स ओपन झाले असेल तर त्याच्यासाठी आहे. Pore tightening refreshing toner with Himalayan water for normal to oily skin. 100% हे आयुर्वेदिक आहे. तर हे मी वापरत असते. तर ह्या बॉटलमध्ये मी काढून ठेवलं होतं स्प्रे बॉटलमध्ये. तर याच्यावरती आपण मारून घेऊया व्यवस्थित. तर हे असं लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही कैलास जीवनची क्रीम, तर याचा रिव्ह्यू मी आधी दिलेलाच आहे एका व्लॉगमध्ये. तर ही क्रीम कंपल्सरी लावायची म्हणजे लावायचीच हे यूज केल्यानंतर फिलिप्सचं, कारण कट्स तर लागत नाहीत, बट काय सांगावं एखाद्या वेळेस बारीक कट्स वगैरे ते, कारण ते रेझरसारखं आहे, लागत नाही तसं काही. खूप वेळा मी यूज केलेलं आहे हे, काय झालेलं तर नाही आहे आजपर्यंत, पण लावायची सेफ्टी म्हणून आपलं तेवढंच. तर पूर्ण ही क्रीम अशी थोडी थोडी घेऊन अप्लाय करू शकतो. घट्ट क्रीम आहे ही एकदम, त्याच्यामुळे खूप छान होते स्किन, एकदम मऊ मऊ झालेली आहे. तर इथे हे मी लावून घेते हातावरती पूर्ण. या क्रीमचा यूज मी खूप करते ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून. बरेचसे असं फायदे भरपूर आहेत बरं का या क्रीमचे. तर 2-3 दिवस सलग ही क्रीम लावू शकता. हे बघू शकता मी ते वॅक्स केलं होतं, हॉट वॅक्स म्हणतात ना तसलं ते पार्लरमध्ये, तर त्याचे हे स्पॉट्स मला पडले होते, असे हे असे स्पॉट्स पडले होते. तर तेव्हापासून मी काय ते करत नाही, हेच करते. याच्याने मला काहीसुद्धा झालेलं नाही आहे. आता ह्या स्पॉट्सची ट्रीटमेंट चालू आहे, बघू. हाताचे वगैरे इथले गेलेलेच आहेत डाग ऑलमोस्ट. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.